नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहोत भिवापूर या गावचे प्रगतशील शेतकरी श्री गजाननजी कुबडे यांच्या शेतामध्ये. यांनी कपाशी या पिकावरती Zytonic Nursery Kit या उत्पादनाची अडवणी केली. त्यानंतर त्यांना कपाशी या पिकावरती काय बदल दिसून आला, आपण त्यांच्याकडून त्यांचे अनुभव जाणून घेऊया. नमस्कार जी.
नमस्कार.
तुम्ही Zytonic Nursery Kit या उत्पादनाची कपाशीवरती अडवणी केली, त्यानंतर तुम्हाला काय बदल दिसून आला?
याची ते ड्रिंचिंग केल्याच्या नंतरचा जो फरक आहे, झाडामध्ये पोषकपणा, झाडाची सुंदरता, त्याचा असा घेरा करण्याची, वाढण्याची, हे या 3-4 दिवसात केल्याच्या नंतर हे मला जाणवलं त्याच्याबद्दल.
घेर वाढला. वा.
आणि त्या झाडाची ठेवण, स्पीड जे आहे, जे डोबी डाबीचे झाड आहे, हे चांगल्या पद्धतीत बनायला लागले.
बनत आहे आता. म्हणजे झाडाची संपूर्णपणे वाढ झाली आहे, चमक वाढली आहे आणि हिरवळपणा वगैरे वाढलेले आहे.
चमक वाढली आहे, बरोबर.
तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, Zytonic Nursery Kit या उत्पादनाची अळवणी केल्यानंतर कपाशी या पिकावरती त्यांना काय बदल दिसून आला. तुम्ही Zytonic Nursery Kit या उत्पादनाची अळवणी करून तुमच्या उत्पादनामध्ये वाढ घेऊ शकता. धन्यवाद. धन्यवाद सर.